नांदेड शहर हे सुंदर शहर, हरित शहर, प्लॅस्टिक मुक्त शहर, प्रदूषण मुक्त शहर अशा प्रकारचं मिशन अभियान चालवत आहोत. आणि ह्या अभियानामध्ये नागरिक देखील, स्थानिक नागरिक देखील त्या वार्डातील, त्या विभागातील सहभागी होत आहेत. आणि त्यामागची भूमिका अशी आहे की आपला नांदेड शहर असो का महाराष्ट्र असो का भारत असो, हे प्रदूषणमुक्त झालं पाहिजे, प्लॅस्टिकमुक्त झालं पाहिजे, स्वच्छ झालं पाहिजे. यामुळं आपलं सर्वांचं गोरगरिबांचं आरोग्य हे सु हे सुरक्षित असलं पाहिजे, आयुष्यमान वाढलं पाहिजे, रोगराई होऊ नये आणि अशा प्रकारचं एक केमिकल वातावरण असू नये. कारण लोकांची सवय लागली पाहिजे देशाला. एका देशाचे कॅरेक्टर म्हणून जर पाहायचं असेल तर त्या युरोपियन कंट्रीजमध्ये, पाश्चिमात्य कंट्रीमध्ये अत्यंत स्वच्छतेचं मोहीम असते. तर आपल्याही देशामध्ये अशा प्रकारचं नॅशनल कॅरेक्टर ज्याला म्हणता येईल, चारित्र्य ज्याला म्हणता येईल, डिसिप्लिन आहे, स्वच्छता आहे, आरोग्याविषयीची कल्पना आहे, ह्या सर्व गोष्टी राष्ट्रीयतेच्या अवय अविभाज्य भाग आहेत. त्यामुळं आपण अशा प्रकारच्या योजना ज्या आहेत ते, कारण इथं जवळजवळ आठ ते नऊ दहा लाख दहा दहा लाखाच्या जवळपास लोकसंख्या आहे आणि आठ आठशे नऊशे हजारापास नगरपालिकेची नगर कर्मचारी आहेत. त्यामुळे आपलंही काही काम आहे, उत्तरदायित्व आपलंही काही आहे, काम आहे. केवळ सरकारवर किंवा त्या महानगरपालिकेवर, शासनावर सोडून असं प्रशासनावर सोडून चालत नाही. तर लोकशाहीचा अर्थ असा आहे की आपण आपलाही सहभाग पाहिजे या प्रशासनामध्ये, कारभारामध्ये, धोरणामध्ये नागरिकांचा सहभाग पाहिजे. केवळ इलेक्शनपुरताच असा मर्यादित अशा प्रकारचा धोरण आखता जे जे काही राष्ट्रीय कार्यक्रम आहेत, मग ते आरोग्याचे असोत, फॅमिली फॅमिली प्लॅनिंगचे असोत, कुठल्या काही एज्युकेशनचे असोत, शैक्षणिक असोत, साक्षरता अभियान असेल, त्या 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 अभियानामध्ये आपण जनतेने, तुम्ही आम्ही जागरूक मध्यमवर्गीय आणि विशेषतः तरुण तरुणीने, युवा शक्तीने, माझ्यासारख्या किंवा पेन्शनर्सने, स्वातंत्र्य सैनिकांनी भाग घेतला पाहिजे. आणि ही मोहीम जी आहे दिल्लीपासून गल्लीपर्यंत, आज कारण हा हा जो प्रश्न आहे लोकल टू ग्लोबल अशा प्रकारचा प्रदूषणाचा, क्लायमेट चेंजचा प्रश्न प्रश्न जे आहे, प्रॉब्लेम आहे किंवा तापमानाचा आहे, ग्लोबलचा प्रश्न झालेला आहे. आपण आपल्या लोकलमध्ये तरी आपण सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला पाहिजे. त्यामागची ही भूमिका आहे. आणि आपल्याला आणि त्यात त्या त्या तेच हेतू नागरिक नागरिकत्व ज्याला म्हणता येईल, माणूस ज्याला म्हणता येईल, तेच अशा प्रकारचा संविधानात्मक अशा प्रकारचा हेतू आहे. त्यामुळं आपण निश्चितपणे काब्दे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही आणि सर्वजण आणि प्लॉगर ग्रुपचा आपलं चांगलं चांगलं तरुण पोरं आहेत, हे सर्व आपण काम करीत आहोत आणि केलं पाहिजे. आणि आपलं काम निष्काम करे मग आपण केला पाहिजे.
काही थांबण्याचं कारण नाही. आपण पुढे चालायचं, लोक येतात, त्याला वेळ लागतो. कुठलीही चळवळ म्हणल्यानंतर एक दोन वर्षामध्ये होत नाही, दहा वर्ष पाच वर्ष सातत्यानं आपण काम करायचं आहे. त्यामुळे नाही निराश होण्याचा काय प्रश्न, आपलं आपण काम करायचं, आपला आनंद मिळते, समाधान मिळते आणि राष्ट्रीय कार्य कार्यक्रमामध्ये आपला तन मन धनाने सहभागी होते आणि निश्चितपणे लोकांवर याचा परिणाम होतो. आणि दहा पाच वर्षानंतर का होईना आपण निश्चितपणे नांदेड शहर आपलं हे स्वच्छ सुंदर शहर, हरित शहर हे होणार आहे, याविषयी वादच नाही. आपण त्यामुळे थकायचं काम नाही, आपण चाललं पाहिजे, थांबायचं नाही, चाललं पाहिजे, गतिमान राहिलं पाहिजे, हे जीवनाचा अर्थ आहे. त्यामुळे आपण निश्चितपणे याच्यामध्ये सहभागी होऊया आणि आपला सहभाग आणि नांदेड शहराचं जे अभियान आहे स्वच्छतेचं आपण यशस्वी करूया.
लवकरच आपल्याला सांगितल्याप्रमाणे नांदेड शहर जे काही आपले हक्क आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक.